सगळे पीस आपले रेडी झालेले आहेत आणि आम्ही आमच्या वळेमध्ये मस्तपैकी येऊन बसलो. तर येवा आता टेस्ट करतो, टाइम झालेला, आता कसे लागतात ते बघूया, रिझल्ट बघूया काय येतात तो.
आता ह्या नाही, कंट्रोल नाही.
कंट्रोल नाही हा. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी तुम्ही आज थंबनेल बघितला तर आज आपण काय बनवणार आहोत, तर आज आपण बनवतोय चिकन लॉलीपॉप आणि ते सुद्धा घराकडे आमच्या. तर विकत आणण्यापेक्षा म्हटलं घराकडे ट्राय करून बघूया आणि बनवून बघूया आणि कशा प्रकारे काय बनवतो तुमका आज पूर्णपणे तोच व्हिडिओ बघून मिळतलो. आणि रोज बरेच पदार्थ बनवलो पण लॉलीपॉप खूप दिवस चालू पण होता आमचा, बनवचे असत बनवचे असत बनवचे असत, तर म्हटलं आजच बनवूया. आणि म्हणूनच मी हैसर इले आता ब्लॉग स्टार्ट करू आणि ब्लॉग तर स्टार्ट झालेलो असा आपलो. तर जाऊया वरच्या घराकडे, बाकी सगळा प्रोसेसिंग वरती असा, सो गेल्याशिवाय कळायचा नाही. तर आईकडे जाऊया पटपट आणि बघूया आज कशा प्रकारे आम्ही चिकन लॉलीपॉप बनवतलो.
तर हे बघा पिशी, ह्याच्यात काय आहे, त्याच्यात विंग्स आहेत. आता काढूया.
आणि ते आपणाक आता ह्याच्यात काढूचे असत आणि तुमका दाखवतो विंग्स कसे कट करतात, लॉलीपॉप कसे काढतात. हे किती रुपयाचे होत आई?
हे आहेत एकशे तीस रुपयाचे. बघू शकते तुम्ही, आपण जर घरात केलं तर हे आता हे एकशे तीस रुपयाचे आहेत आणि आपण ह्याच्यात बऱ्यापैकी पाच सहा माणसं तरी खाऊ शकतो.
आणि एकाचे दोन होतले.
हा, एकाचे हे दोन होतले.
तुमका आता दाखवतो एकाचे दोन कसे होतले ते, सगळा तुमका बघूक मिळतला, सगळा दाखवतो तुमका एकदम इझी पद्धतीने दाखवतो. तुमका आता दाखवतो कशा प्रकारे मोडूचे असतात ते. ह्यो लेग दिले नी एक मोडलेले, आईन मोडले वाटतं. हे असे, हे बघा अशा प्रकारे साइडिंग मध्ये पकडायचं आणि क्रॉस करायचं, नंतर ह्यो पीस असता तो कट करायचो, बघू शकताय. आणि याचे पण दोन जातात, हे बघा इकडनं सुरी आतमध्ये टाकायची या साईडनं,
हे बघ, हे आपलं लेग पीस तयार झालं, ह्या लॉलीपॉप तयार झालं.
एक विंग तयार झालेला बघू शकताय. आणि या साईडीक असा आहे बघा, अशा प्रकारे आतमध्ये सुरी टाकूची असता आणि या साईडीचो काढून टाकायचो आणि एका पकडलात की आतल्या साईडीक फिरवायचो आणि एका दाबायचो, ते दाबलात की हे बघा याचा हाड निघला.
टोकदार होई थोडी, हाड काढून टाकायचा.
हे काही इझी जातं, ह्याचा काही विषयच नाही. सुरी असत ते एकदमच उत्तम, एकदम पटकन जाताला काम तुमचं, बघू शकताय. असा केलात खालच्या साईडीक खेचायचा, म्हणजे ह्याचो पीस थोडं लहान तयार जातो. आणि सोडताना ते गोल सोड तुमका दाखवतो कसे सोलतात ते, सोडतात ते.
हे थोडे लहान साईज होता,
अजून एक दाखवते, हे बघा बघू शकता अशा प्रकारे पकडलात नॉर्मली,
असं बॅटरमध्ये घालायचा झालं.
असं नॉर्मली पकडलात की आतल्या साईडनं असे फिरवचं असता आणि हे बघा प्रेस केलात की निघालो. आणि अशा प्रकारचो कट लावायचो.
सुरी आमची लई धारदार आहे.
हे बघा हे प्रॉपर बनलेलो असा, खालच्या साईडीक असो खेचायचो बघू शकता आपलं लॉलीपॉप रेडी झालेलो असा. आणि हॉटेलमध्ये सगळीकडे अशाच प्रकारे काढतात, विंग्स असत ते सोलतात ते बघा. आणि
ह्या थोडा हाड ह्या साईडचा कट करायचा सूर्य.
म्हणजे कशाक सांगा, ह्या कशासाठी कट करतात तर लहान मुलं वगैरे खाताना जर असली ना तर एका टोक असता तर पटकन मुलांना लागाक शकता आणि जखम वगैरे होऊ शकता तोंडात. तर ह्याची काळजी मात्र नक्की घ्या. प्रत्येक पीसमध्ये नसतं, ह्याच्यात बघितला तर नाही आणि ह्याच्यात बघितला तर असा, तर ह्याची नक्कीच काळजी घ्या. मोठ्यांचा एवढा काय नाही, पण लहान मुलांना आणि आवडीन खातात लॉलीपॉप त्याच्यामुळे.
हा, ह्या तोंडात हाड लागतं.
पटापट बाकीचे असं ते पण काढून घेऊया आणि अशा प्रकारे रेडी करून घेऊया आपण. पीस तर आपले सगळे रेडी झालेले असतात आणि आपण ना व्यवस्थित धुवून पण घेतलो पाणी आणि आता बघू शकताय सगळे एकदम व्यवस्थित असत. तर आता मॅरिनेशनची तयारी करूया आणि थोडक्यात तुमका सांगतो.
आणि आम्ही लेग पीसचे असे लॉलीपॉप करून घेतले.
बघू शकताय मग असे लेग पीस होते त्याचे तुम्ही उलट्या साईडनं ओढलात ना की अशा प्रकारचे रेडी होतात. हे बघा,
असे वरच्या हाडाकडनं असं खाली खेचायचा, असे लॉलीपॉप तयार होतात.
हे बघा,
आता याच्यात आपण सगळ्यात आधी टाकूया आलं लसूण पेस्ट.
आम्ही आता डायरेक्टच मॅरिनेशन करतो, नाही तर तुम्ही बॅटर जर असता तर वेगळा सुद्धा बनवू शकताय सेपरेट, ज्याच्यामध्ये तुम्ही चॉप गार्लिक वगैरे सुद्धा टाकू शकताय, जिंजर आणि
हां, वेगळा पण करू शकताय. तर लिंबू पिळूया, अर्धा लिंबू बस. आता आपले मसाले
मसाले. थोडक्यात तुमका सांगतो काय काय असत.
हाताचा लाल मसाला आपलं मालवणी, काळी पूड, गरम सामान, सिक्स्टी फाय मसाला घेतला आहे, हळद. आता हे मसाले सगळे मिक्स करूया. आता आपण मैदा टाकूया आणि मैद्याचे निम्मे टाकूया कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर खेका तर कुरकुरीत होण्यासाठी. आणि थोडं फूड कलर टाकूया, थोडंच टाकूया.
आणि महत्त्वाचा म्हणजे मीठ.
आणि सगळ्या व्यवस्थित लावून घ्यायचं. आता
आपला मॅरिनेशन पण डन झालेला बघू शकता, एकदम परफेक्ट, एकदम पातळ पण नाही ठेवायचं आणि एकदम जाड पण ठेवायचं नाही, बघू शकताय.
हे बघा असं.
आणि बाकी तुम्ही प्रोसेस बघितलात तीच बनवची, बाकी वेगळा डिफरंट काय नाही.
आणि मैदा थोडं घट्ट वाटलं जरासं पाणी टाकलं तरी चालतं.
हां
आम्ही जरासं पाणी टाकलं याच्यात आता.
बघू शकता एकदम परफेक्ट झालेला हव्या तसा आपणाक. सो जाऊया आता आतमध्ये आणि आता भाजायचे मस्तपैकी. सो let's गो, चला.
fry करतो.
तेल पण आपला रेडी झालेला असा यासाठी आणि तेल तापलेला पण असा, जरासं सोडून बघितलं नाही. आणि इकडे आपलं पीस आता सोडायचं मस्त. तेल परफेक्ट तापलेलं असं, एकदम तापाक देऊ नको, नाही तर बाहेर ना लगेच हे होतले, करपतले आणि कलर त्यांचा चेंज होतलो. आणि हे तुम्ही सोडल्यानंतर करेक्ट पाच मिनटं तुम्ही जर टायमिंग लावलात घड्याळात आणि पाच मिनटं तुम्ही खंय पण फिरायला तरी काय प्रॉब्लेम नाही, तेल व्यवस्थित म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवरती असतात तर करेक्ट पाच मिनिटातच रेडी होतात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ अजिबात लागला नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे दोन गोष्टी, व्हाईट पेपर ब्लॅक पेपरसुद्धा ॲड करतात आणि सॉस पण टाकतात कोण कोण, पण आता व्हाईट पेपर आणि ब्लॅक पेपर तर अवेलेबल नाही, त्याच्यामुळे आम्ही जो अवेलेबल होता त्याच्यातनं केलं.
त्याच्यात केलं.
सो तुम्ही अशा प्रकारे पण बनवू शकताय.
बेसन पण टाकू शकताय.
बघू शकताय कलर एकदम प्रॉपर इल्लेलो असं, सेम टू सेम रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये असतात तशा प्रकारेच. सो कलर मेंटेन ठेवतो असलो तर तेल व्यवस्थित तापलेला हव्या, एकदम जास्त तापवून अजिबात सोडू नको, बाहेर ना करपतले आणि तुमका वाटतले भाजल्यासारखे आतमधनं कच्चे रवतले.
आतमधना कच्चे रवतले.
आणि भाजल्यानंतर पाच मिनिटं जर टायमिंग लावलात आणि जर त्याच्यानंतर तुम्ही झारान किंवा काय असतात तुमच्याकडे साहित्य उचलून बघितलात, एकदम हलके पीस लागतले तुमका त्याला, तेव्हा समजायचं की पूर्णपणे भाजलेलो असा पीस व्यवस्थित,
हा, कच्चं रवलं तर जड लागतं.
जड लागतलो,
चिकनचे पकोडे बाजूचे असले तरी पण तेव्हा तोच अंदाज ठेवायचा. असं झाऱ्यात उचलल्यानंतर हलके लागतात म्हणजे समजायचं ते भाजलेत पुरे.
हलके लागतले एकदम. आणि लॉलीपॉपसाठी पाचच मिनिटं लागतात परफेक्ट, त्याच्यापेक्षा जास्त टायमिंग लागणार नाही.
सगळे पीस आपले रेडी झालेले आहेत आणि आम्ही आमच्या वळेमध्ये मस्तपैकी येऊन बसलो. तर येवा आता टेस्ट करतो, टाइम झालेला, आता कसे लागतात ते बघूया, रिझल्ट बघूया काय येता तो.
आता ह्या नाही, कंट्रोल नाही.
कंट्रोल नाही हा.
नाही रे सर.
आणि घराकडे गेलो त्याच्यामुळे तर अजिबातच कंट्रोल नाही हा.
नाही बस.
खाऊक लागा.
खाऊक चालू करा यावा.
बघू.
पप्पाने तर खाऊक चालू केलं. पप्पा कसे होत?
मस्त.
हा एकदम जबरदस्त.
खाली
जिमिक दी देऊया. आईन खाऊक चालू पण केल्यान. कशा आई?
मस्त.
जबरदस्त.
आपण हॉटेलवर बनवत तसे झाले सेम.
ते पुढचे विंग्स होते ना त्याचे आम्ही जास्त हे करूक नाही, कट करूक नाही. बघू शकता ते असेच सोडलो एकदम याच्यासारखे, के एफ सी सारखे असतात तसे नाही, <laughs> असे सुद्धा भारी लागतं जबरदस्त.
असे खाऊक मस्त लागतं.
सो तुम्ही सुद्धा ट्राय करा नक्की आणि आमका सांगा कमेंट करून कसे झाले काय ना. दिव्या कसे होत?
मस्त कुरकुरीत.
बाबू जडे बसलो, बाबूच्या काय हेडफोन होत त्याच्यामुळे जिमिक पण पोच केलो आम्ही. पप्पा कसे होत?
बरं.
एकदम भारी ना. यावा. आणि बघू शकता केवढे पीस झाले, जसं की आई बोललेली पाच सहा जण आरामात खाऊ शकतात, नक्कीच आरामात खाऊ शकतात पाच सहा जण.
हा, आता हेच जर आपण हॉटेलमध्ये घेतलं तर चार पाचशे रुपये होईल.
होय तर. सो यावा हा करा, एकदम जबरदस्त.
तिच्यात काय?
आणि आतमध्ये व्यवस्थित भाजलेत, बघू शकताय व्हाईट व्हाईट झालेला पूर्ण प्रॉपर एकदम. फायनली आज लॉलीपॉप पण आपले करून झालेले असतात आणि करून खाऊन पण झाले. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून आमका नक्की सांगा. एकदम परफेक्ट प्रॉपर तर नाही, पण जसे झाले तसे आम्ही केलो आणि ते बऱ्यापैकी तर चांगलेच होते एकदम मस्त. सो तुम्ही केलात तर तुमका नक्कीच रिझल्ट मिळत चांगलो. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.